आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
गुड्डापूर तालुका जत येथे जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील भाजपा उमेदवारांच्या वतीने महिलांसाठी दान्नम्मा देवीच्या मंदिरात हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपाच्या अधिकृत जिल्हा परिषद उमेदवार सौ भाग्यश्री संजय तेली, पंचायत समिती उमेदवार सौ रेणुका रेवणसिद्ध आराणी व माडग्याळ पंचायत समितीच्या उमेदवार सौ मंगलाबाई बाबू बंडगर यांच्या प्रमुख उपस्थितीत माडग्याळ पंचायत समिती गण जाडरबोबलाद समिती गणातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्याबरोबर युवा नेते संजय तेली, माजी सरपंच एकनाथ बंडगर, माजी चेअरमन भाऊसाहेब कटरे, माडग्याळचे युवा नेते लिंबांजी माळी सावकार, भन्नाप्पा माळी, रिपब्लिकन तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, मारुती कोरे, राजू माळी, वॉस्पेट सरपंच सौ पूनम तुराई, भगवान तुराई, युवा नेते राजू निळे, वॉस्पेट सोसायटी चेअरमन बाबासो डोंबाळे, गुड्डापूर युवा नेते सुरेश पुजारी, सोन्याळ सरपंच बसवतराज तेली, मारुती नाटेकर यांच्यासहित सर्व गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या हळदी कुंकू कार्यक्रमास महिला वर्गांनी पाठिंबा दिला.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.